हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आपण तीस तीस भेंडी खाऊन कंटाळला असेल तर नक्की या पद्धतीने तुम्ही भेंडीची रेसिपी करा. अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि न खाणारेसुद्धा भेंडी खातील. तर इथे मी भेंडी स्वच्छ धुवून सुक्या कापडाने पुसून घेतलेली आहे. पुसल्यानंतर आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी भेंडी कट करून घेते. माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. आणि साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे. तर पाहू शकता आपली सगळी भेंडी कट करून झालेली आहे. तर एका साईडला मी भेंडीचं ठेवून देते. तर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर इथे मी मिरच्या घातलेल्या आहे. इथे सात ते आठ मिरच्या घातलेल्या आहे. मिरच्या कमी तिखटाच्या आहेत. तर मिक्सरमध्ये आपल्याला एकदम ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. छान बारीक झालेलं आहे वाटण. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतली आहे. तर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा तेल घालते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. तर आपल्याला भेंडी घालायची आहे आणि आपल्याला छान भेंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने भेंडी केली तर अजिबातसुद्धा चिकट होणार नाही आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. न लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की ही भेंडी खातील. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा. तर पाहू शकता भेंडी छान व्यवस्थित मऊ झालेली आहे आणि परतलेलीसुद्धा आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी भेंडी काढून घेते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता आणि नेहमी तीस तीस भेंडी खाऊन कंटाळला असाल तर नक्की या पद्धतीने भेंडी एकदा करून पहा. तर आपल्याला त्याच कढईमध्ये भाजी करायची आहे. तर इथे मी तेल घालते. आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तेलामध्ये छान हसले की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि जे वाटण आपण मिक्सरला वाटलं होतं ते आपल्याला वाटण घालायचं आहे आणि तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता वाटणाचा कलरसुद्धा खूप छान दिसतोय. तर इथे मी तेलावर वाटण छान परतून घेते आणि वाटण तेल सुटेपर्यंत छान परतलेलं आहे. तर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे.
हिंग आणि हळद घातल्यानंतर परत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि जी भेंडी आपण परतून घेतली होती आपल्याला ती भेंडी घालायची आहे आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंडीला सगळीकडे मसाला लागला पाहिजे. तर इथे मी छान भेंडी परतून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही मसाला सगळीकडे लागलेला आहे. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे. भेंडी चिकट तर नाहीच होणार, जेणेकरून आपण आधी परतून घेतली आहे, पण लिंबू पिळलं की भेंडीची टेस्ट छान लागते आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागते. तर इथे भेंडी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. अगदी आपल्याला पाच दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे, कारण आधी भेंडी आपण परतून घेतल्यामुळे भेंडी लवकर शिजते. तर पाहू शकता तुम्ही इथं भेंडी छान शिजलेली आहे. आणि ह्या पद्धतीने करा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीनेच खातील. खूप सुरेख लागते ही रेसिपी. मी सुद्धा पहिल्यांदाच केली, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर इथे भेंडी छान शिजलेली आहे. तर भेंडी शिजल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी खरंच तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.